जय शिवराय मंडळी, तर मी सोना. सरसगडच्या पाचव्या आणि शेवटच्या भागात आपण बालेकिल्ल्याचा भाग बघणार आहोत. पीर पाहून पुढे गेल्यावर आपणास एका बांधीव तलावाच्या काठावर असणारे महादेवाचे मंदिर दिसते. या तलावाचे वैशिष्ट्य म्हणजे या तलावाच्या पाण्यात आपणास अजूनही सुंदर कमळ उमललेली दिसतात. एवढ्या दुर्गम गडावरती ही कमळाची फुलं पाहून खूप भारी वाटतं. आणि तलावावरचं काठी एक असणारं मंदिर जे महादेवाचं मंदिर आहे ते पण पाहिल्यावरती, तिथे दर्शन घेतल्यावरती मन शांत झालं. सरसगडच्या माथ्यावरून आपणास तैलबैला किंवा सुधागड किंवा घनगडाचे सुंदर दर्शन होतं आणि अशा तऱ्हेनं आपली सरसगडची संपूर्ण भटकंती पूर्ण होते. आता वेळ होती गड उतरायची. ज्या बाजूनं आलो होतो तसंच आपण डावीकडे वाट पकडायची. मग आपण पोचतो जिथून आपण सुरुवात केली होती गड चढायची. ज्या आपण ज्या शहाण्णव पायऱ्या चढल्या होत्या ना तिथं आपण पोचतो. तिथून आपण परत पाली दरवाजानेच खाली उतरणार होतो. आणि हे काका बघा, हे एवढे वयाने I I think साठ ते सत्तर वर्षाचे असतील आणि तरीसुद्धा ते गड चढत होते. आणि त्यांनी महाराजांची आरती लावली होती. ती आरती ऐकत ऐकत मी गड उतरत होते आणि त्यांना मी कॅमेरामध्ये त्यांना म्हणजे कैद करण्याचा प्रयत्न करत होते. कारण मला हे खूप इन्स्पिरेशनल वाटलं की आपण आत्ताच्याच वेळेला एवढा गड चढताना म्हणजे धाप धापा टाकतो आणि हे काका ते एवढ्या भर उन्हात गड चढत होते. खरंच भारी वाटलं मला. म्हणजे सरसगड एकदम भारी झाला ट्रेक. आमच्यासारख्या दुर्ग भटक्यांना पालीच्या गणपतीसोबत सरसगडसारख्या सर्वांग सुंदर गडाची भेट झाल्यावर खरंच म्हणजे एकदम गगनात जो आनंद असतो ना तो मावेनासा झाला. नंतर काहीच वेळात आम्ही गड उतार केला आणि जिथून आपण गड चढायला स्टार्ट केली होती, जिथं ती विहीर होती ना तिथं आम्ही पोहोचलो. मस्त फ्रेश वगैरे झालो आणि तिथली त्या कासवाचं कासवाला पाहिल्यावरती मला ना एक गोष्ट आठवली. पण हिची तर गोष्ट माहितीच आहे, आपण कासव स्लो गेला होता आणि त्यांनी शर्यत जिंकली होती. पण शर्यत जिंकली होती पण योग्य दिशेला, जरी तुम्ही तुमचा वेग कमी असला तरी तुम्ही योग्य दिशेला चालता आहात हे इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि पुढच्या असे गडांचे सिरीज मी आणत जाणार आहे. त्यामुळं चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन भटकंतीमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.